लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
गुड शेफर्ड अकॅडमी मानूरमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कळवण येथील गुड शेफर्ड अकॅडमी मानूरमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडलं. कळवण शहराच्या पहिल्या महिला नगराध्यक्षा सौ सुनीताताई पगार यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच बालसंस्कार केंद्राच्या संचालिका सौ शारदा पाटील यांची उपस्थिती लाभली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता रौंदळ या अध्यक्षस्थानी होत्या. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य आपल्या कृतीतून सादर केलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, गीत, नाटिका यांनी उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. बालवर्गापासून वरिष्ठ वर्गापर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्ट प्रदर्शन केलं. प्रेक्षकांकडून सर्वच कार्यक्रमांना भरभरून दाद मिळाली. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नाताळ गीत, गोंधळ, एज्युकेशन थीम डान्स, शिवबाचं नाव गाज, मोबाईल थीम डान्स, भारूड, कोळीगीत, लावणी, मराठी remix, Rajasthani, Punjabi, clean India theme, दमलेल्या बाबाची कहाणी असे विविध प्रकारचे नृत्य सादर केले. श्रीमती ललिता पवार यांनी विद्यार्थ्यांचा वार्षिक अहवाल सादर केला. गौरव खरे, आयुष कोठावदे, प्रिया खैरनार, वेदिका पाटील, श्रेया खैरनार या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. सौ आरती पाटील यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता रौंदळ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हातभार लावला. कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता रौंदळ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मोठ्या संख्येने पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.